नांदेड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देताना चरित्र तपासा, गुंड आणि दोन नंबरचे धंदे करणाऱ्यांना पक्षात प्रवेश देऊ नका, असं वारंवार सांगणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अनवर अलीला प्रवेश दिला होता. यावर टीकाटिप्पणी सुरू झाल्यानंतर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अनवर अली खान व इतर एका जणांचा पक्षप्रवेश रद्द केला आहे. माझ्याच्याने चूक झाली, मी तो पक्षप्रवेश रद्द करतोय, असं स्पष्टीकरणही चिखलीकर यांनी दिलं आहे. भारतीय जनता पक्षात गुन्हेगारांना प्रवेश दिल्याचे शंभर पुरावे माझ्याकडे आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची कानउघाडणी केली पाहिजे, असं म्हणत अशोक चव्हाण यांचं नाव न घेता टीका केली आहे.
गेल्या बावीस जुलैला पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यामध्ये बा सव्वीस भारतीय निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि सातत्याने पाकिस्तान ही कुरघोडी गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. परंतु जेव्हा मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून याला आळा बसला होता. परंतु पाकिस्तानची ही खोड कायमची मोडायची या उद्देशाने मोदीजींना सैन्याला आदेश दिले आणि त्याप्रमाणे आपल्या इंडियन आर्मीने तिन्ही दलाने मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अटॅक केला. त्याच्यामध्ये त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यातून एक संदेश जगामध्ये गेला की भारतीय सैन्य आणि भारतीय नागरिक आणि भारताचे प्रत्येक देशवासी हे किती मजबूत आहेत. आणि अशात या सैन्य दलाचा जो सन्मान आहे तो वाढवण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मंडल स्तरावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे आज तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून शेगाव शहरामध्ये ही आज रॅली रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक नागरिक, अनेक कार्यकर्ते, संघटना, पक्षाचे सर्व लोक हे सहभागी झाले. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.